का परवा पत्रकार परिषद झाली, मी काय कोणाच्या व्हिडिओ बघत नाही, कोण काय बोलतो ते बघत नाही, परंतु जी मला काय जी माहिती मिळाली, मला जे समजलं, मला असं कळलं की त्यांनी असा मुद्दा घेतला की प्रशासकीय भवन, कर्जत चौक रोड आणि कोंढाणा धरण आणखीन ह्या ज्या काही त्यांनी त्यांच्या बाबतीमध्ये जी टीका केली की हे अगोदरच कामं मंजूर झाली होती. मग अगोदर कामं जर मंजूर झाली होती तर मग ह्या ज्या आमच्याकडे आता वर्क ऑर्डर आहेत या सगळ्या दोन हजार एकवीस नंतरच्या आहेत. तुम्ही जर पाहायला मागितलं तर मी तुम्हाला देऊ शकेन, कारण मागची जी सार्वत्रिक निवडणूक जी झाली ती दोन हजार एकोणीसला झाली. मग दोन हजार एकोणीस गेलं, दोन हजार वीस गेलं, दोन हजार एकवीस आणि मग दोन एक दोन हजार एकवीसच्या टायमामधला ह्या वर्क ऑर्डर आहेत, म्हणजे कार्य आदेश आहेत. आणि मग हे अशा टीका करायच्या आणि जनतेचं लक्ष विचलित करायचं. परंतु आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी केलेल्या विकास कामांचा या ठिकाणी तुम्हाला मी चौऱ्याऐंशी पानांचा हा अहवाल आहे. हा अहवाल पत्रकारांच्या माध्यमातून जरा तुम्ही जरा पोस्टमॅनचं काम केलं तर फार बरं होईल, त्यांना जरा पाठवा, कारण आता जर समजा रजिस्टर पोस्टाने पाठवलं तर कदाचित त्यांच्या घरी तेवीस तारखेला पोहोचेल, चोवीस तारखेला पोहोचेल. कारण त्यांनी जर हा पाहितला तर मी अपक्ष उमेदवार ह्या रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद त्यांनी लढवली होती, उपाध्यक्षपद उरलं. त्यांनी जरा त्यांच्या जिल्हा परिषदच्या अडीच वर्षाच्या कालखंडामधला पत्रकार साहेबांनी त्यांना विचारावं, जर अहवाल मागितला तर त्यांच्याकडनं तो जो अहवाल मागा की प्रकर्षाने ह्या मतदारसंघामध्ये त्यांच्या माध्यमातून कुठलं असं भरीव काम झालं की स्वतःची सत्यनारायणाची पूजा असेल, गावकीची पूजा असेल, त्या पूजामध्ये जमवलेली गर्दी, जमवलेली माणसं, ती काय कार्ड वाटल्यानंतर सगळ्यांना वाटल्यानंतर सगळ्याच पक्षाची येतात जातात. राजकारण संपल्यानंतर कोण कोणाचा दोस्त दोस्त नसतो, मित्र नसतो, शत्रू नसतो. परंतु काही त्यांनी विकास कामं केलेली नाहीयेत. दुसरे उमेदवार महाआघाडीचे आहेत, त्यांनी फक्त हायवे रोडला बॅनर लावण्याच्या पलीकडे त्यांचं कुठल्याही प्रकारचं काम नाही. कारण या मतदारसंघामधली जनता जी आहे, नागरिक आहेत, ते या मतदारसंघामध्ये काय पद्धतीचा विकास झाला, कुठला विकास झाला, कारण जर आपण जर चौकशी जर केली तर खाजगीमध्ये सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांचाच बोलबाला आहे. आमदार साहेबांनी चांगलं काम केलं, विकासाचं काम केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा पहिल्या टर्ममध्ये झालेली कामं पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये जनता त्यांना पुन्हा विधानसभेमध्ये निवडून देतील, कारण त्यांनी काल परवा जे केलेले जे काही जे आरोप आहेत हे सगळे आरोप मतदारांना, सुज्ञ नागरिकांना दिशाभूल करण्याचे आरोप आहेत. परंतु या मतदारसंघातली जनता, नागरिक, सर्वसामान्य माणूस सुज्ञ आहे, त्यांच्या या आरोपाला बली पडणार नाही. परवा कडावला झालेला मी त्या गोष्टीतला साक्षीदार आहे. त्याची व्हिडिओ व्हायरल केली. व्हिडिओ व्हायरल केली म्हणजे लोकांच्या त्याच्यावरती मत घ्यायचं आणि व्हिडिओ व्हायरल करायचं, त्याच्यामध्ये काही झालं तर ज्या माणसाला आमदार साहेबांनी विचारलं, आप्पा हाक मारली, आप्पा हाक मारल्यानंतर ते तिथे थांबलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली का त्या माणसाला दिल्ली या जेलमध्ये एक वर्षभर जेव्हा अटक होते, पुन्हा सुटले, पुन्हा अटकेची तलवार त्यांच्यामध्ये आली आणि त्यांच्या कुटुंबातली सर्वच माणसं त्या ठिकाणी, कारण आमदार साहेब काम करत असताना कुठल्याही राजकीय पक्षाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे असा कधीच विचार करत नाही की त्यांना अनेक ठिकाणी अनेक वेळा मदत केलेली आहे. परंतु शेवटी एखाद्या माणसाला मदत केल्याच्या नंतर माणसा त्याच्याकडे ना अपेक्षा ठेवून असतात, परंतु त्यांनी कोणाचं काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु साधारण त्यांनी जरी आमदार साहेबांचं जरी नाही काम केलं तर त्यांनी कोणाचं करू नये असं एखाद्या माणसाला वाटतं, कारण एवढी मदत त्यांना केलेली असताना सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीचं आमदारांना पहिलं विधान केलं, तुम्ही मला धमकी देता का? त्यांनी जाणीवपूर्वक हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या लक्षात आलं का यांची भूमिका वेगळी दिसते आणि मुद्दामून जाणीवपूर्वक करतात. आणि माझ्या ते लगेच लक्षात आल्याच्या नंतर मी आमदारांना सांगितलं की यांच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ नाही, तुम्ही पुढे चला. परंतु अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता ह्या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी बसलेले आहेत, तुम्ही ज्या ज्या विषयावरती बोलाल त्या त्या प्रश्नाची तुम्हाला या ठिकाणी आमचे सर्व महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी उत्तर देतील.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.